एका गावात एक साधा भोळा ब्राह्मण राहत होता. तो दररोज पूजापाठ करायचा, होम हवन करायचा आणि लोकांची धार्मिक कामं करून आपलं कुटुंब चालवायचा. गावातील लोक त्याच्यावर विश्वास ठेवत आणि त्याचा सन्मान करत. एके दिवस गावातील एका श्रीमंत गृहस्थाने आपल्या घरातील यज्ञ पूर्ण केल्यानंतर आनंदाने ब्राह्मणाला एक गाय बक्षीस दिली. ब्राह्मण फार आनंदी झाला. त्याने त्या गायीला दोरीनं बांधलं आणि आपल्या घराकडे निघाला. जरा पुढे गेल्यावर वाटेच्या कडेला झाडाखाली बसलेले तीन भामटे त्याला दिसले. ते फारच आळशी आणि धूर्त होते. त्यांनी ब्राह्मणाच्या हातातील गाय पाहिली आणि लगेच डाव आखला. या ब्राह्मणाला फसवून ही गाय मिळवूया, असं त्यांनी ठरवलं. पहिला भामटा पुढे आला आणि म्हणाला, अहो गुरुजी, हे काय? तुम्ही गाढव ओढत का चाललात? ब्राह्मण थबकला, थोडा रागही आला. अरे बाबा, गाढव नाही, ही तर गाय आहे, असं म्हणून तो पुढे निघून गेला. पण मनात थोडी शंका निर्माण झाली. थोडं पुढं गेल्यावर दुसरा भामटा भेटला. तो म्हणाला, ब्राह्मण असून डुकराला का ओढून नेताय? हे तुम्हाला शोभतं का? ब्राह्मण आता थोडा गोंधळला. त्याने गायीकडे पाहिलं. डुक्कर? नाही नाही, ही तर गाय आहे ना? पण आता त्याचं मन अस्वस्थ झालं. आणखी थोडं पुढं गेल्यावर तिसरा भामटा समोर आला. तो घाबरलेल्या आवाजात म्हणाला, अहो हे काय, जंगलातून आलेलं रानटी जनावर ओढताय? याला घेऊन फिरणं सुरक्षित नाही. ब्राह्मण आता पुरता हादरला. मनात विचार सुरू झाले, हे जनावर आहे की एक मायावी राक्षस? गोंधळून, भीतीने ग्रासून त्यांनी गाय तशीच सोडली आणि मागे न पाहता पळ काढली. तीन भामटे एकमेकांकडे पाहून जोर जोरात हसू लागले. गाय तर आता आपली झाली, असं म्हणत त्यांनी गाय घेतली आणि पसार झाले. मित्रांनो, या गोष्टीतून आपण शिकलो की जर खोटं अनेकदा ऐकलं तर खरं वाटायला लागतं. विशेषतः आजच्या जगात जिथे अफवा, फेक न्यूज आणि सामाजिक दबावामुळे सत्य लपवले जाते. जर तुम्ही स्वतःच्या डोळ्यांवर, अनुभवावर आणि विवेकावर विश्वास नाही ठेवलात तर या गोष्टीतील ब्राह्मणासारखेच इतरांचे शब्द तुम्हाला भ्रमात टाकू शकतात. धन्यवाद.